नमो बुद्धाय. आपल्या सर्व महाराष्ट्रीय उपासकांच्या पिढीसाठी नवयान ड्रीम फिल्म प्रोडक्शन मार्फे भिक्खू संघाच्या निर्मितीखाली प्रथमच या जयभिम पॅंथर एक संघर्ष हा चित्रपट येत आहे. बाबासाहेबांच्या नंतर पॅंथर संघटनेनं आपल्या सर्व उपासकांवरती जे काही अन्याय अत्याचार होत होता त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम चोखपणे या पिढीनं बजावलं. ते पॅंथर होते. पॅंथर नंतर काही काळ आणि आजकाल पाहतो आपण की जी चळवळ आहे, बहुजन वर्गाची चळवळ आहे, ती चळवळ कुठेतरी माघारली आहे, पिछाडलेली आहे आणि त्यामुळं सर्व उपासकांच्या मनात जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी हा पिक्चर येत आहे. पिक्चर चळवळीवरती आधारित आहे. चळवळ कशा प्रकारे उभारावी, पिक्चर चळवळ कशा प्रकारे निर्माण करावी आणि त्याचं आपल्यावरती अन्याय अत्याचाराला कशी वाचा फोडावी यासाठी हा पिक्चर आहे. सर्व उपासकांना मी आवाहन करू इच्छितो की सर्वांनी हा पिक्चर मोठ्या संख्येने बघावा आणि या पिक्चरचा साक्षीदार व्हावा आणि या पिक्चरला सर्वांनी साथ द्यावी आणि सर्व उपासकांनी या सर्व उपासकांना प्रोत्साहित करावा आणि पिक्चरचा आवर्जून बघावा. धन्यवाद.
तर हा पिक्चर काढण्यामागं काय मुख्य हेतू काय आहे सर?
मुख्य हेतू हाच आहे की आजकाल जे पाहतो की बहुजन वर्गावरती अन्याय अत्याचार वाढत आहेत, त्याचं कारण काय आहे ते कारण शोधले पाहिजेत आणि त्या कारण शोधून त्याच्या मुळाशी जाऊन आपण कारणाला सोल्युशन दिलं पाहिजे.
चित्रपटाच्या माध्यमातून आपण जसं उपासकांना काय संदेश द्याल?
संदेश हाच आहे की जी आपण जे पूर्वाश्रमीची जे काही सुंदर अशा प्रकारे वाचा फोडलेली आहे आपल्या प्रश्नांना, तशा प्रकारे आपण उपासकांनी, बहुजन वर्गाने आणि तरुण वर्गाने विशेषतः या चळवळीसाठी उत्स्फूर्तपणे पुढे यावं.
युवा पिढी जी आहे बौद्ध विहारापासून दूर जात आहे, त्यांना काय मेसेज द्याल?
त्यासाठीच हा पिक्चर आहे की आपला जो काही तरुण वर्ग आहे कुठेतरी व्यसनाच्या विळख्यामध्ये सापडत आहे आणि भरकटत चालला आहे. त्यामुळं सामाजिक प्रश्नावरती सर्वांनी एकत्र यावं, सामाजिक भान ठेवावं आणि आपल्या समाजाला आपण समाजाला काहीतरी देणं लागतो या समाजाला भान ठेवून आपण कार्य करावे यासाठी ही त्या उपासकांना आणि तरुणांना माझे आव्हान आहे.
समाजाला जसं आवाहन करण्यासाठी हा पिक्चर काढण्यात आले आहे, तर असंच काय भविष्यात असंच चालत राहणार आहे का?
बघा, आजकाल जे काही प्रश्न उभं राहत आहेत, जाती जातीमध्ये वर्ग वर्गामध्ये भेदाभेद होत आहेत आणि फोडा आणि राज्य करा हे जे इंग्रजाचं हे होतं, त्याचं दूत होतं ते हे करून आजकाल पाहतो की काही लोक समाजाला विभक्त करून त्याच्यावरती राज्य करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यासाठी या सर्व उपासकांनी जाणकारपणे सर्व लोकांनी एकत्र येऊन काम करावं अशा प्रकारची विनंती उपासकांना आव्हान आहे. पिक्चर आपल्या सर्वांच्या भेटीसाठी येत आहे. 1 ते 11 तारखेला प्रदर्शित होत आहे आणि आपल्या सर्व महाराष्ट्रामध्ये जे काही थिएटर आहे त्या थिएटरमध्ये प्रदर्शित होत आहे. जर थिएटरमध्ये लागणार नसेल तर उपासकाने आपण आवर्जून त्या लोकांना सांगावं की आम्हाला पिक्चर बघायचं, तुम्ही तरी सर्व या पिक्चर आपल्या टॉकीजमध्ये लावावा, अशा प्रकारची विनंती या टॉकीजवाल्या मालकाला करायची आहे. आणि सर्व जनतेला आव्हान आहे की सर्वांनी मोठ्या संख्येने पिक्चरला प्रतिसाद द्यावा, सर्वांनी पिक्चर बघावा.
आपलं नाव सांगा आणि आपल्यासोबत उपस्थितांची काही.
मी भन्ते संघप्रिय, माझ्यासोबत बनते दीपंक आनंदीप आणि बनते सुप्रबुद्ध आणि सर्व विद्यार्थी वर्ग आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.